आपल्याला एक त्रिसूत्री तरी या ठिकाणी ठरवावी लागेल निवडून आल्यानंतर, आणि ती म्हणजे संसदीय परंपरांचं पालन, संसदीय भाषेचं पालन आणि सातत्यपूर्ण संवाद. ही त्रिसूत्री जरी आपण पाळली तर देखील मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितपणे आपण त्यातनं एक चांगला संदेश देऊ शकू. आता काल जी मारामारी या ठिकाणी झाली, खरं म्हणजे कोणी कोणाही सोबत कोण येत आहे या संदर्भात काही ना काही त्याच्यावर शिस्त असली पाहिजे. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी ऋषी उर्फ सर्जेराव बबन टकले यांच्यावर 6 गुन्हे आहेत आणि नितीन हिंदूराव देशमुख यांच्याविरुद्ध 8 गुन्हे आहेत. मग अशा प्रकारची इतकी गुन्हेगारी ज्यांचं बॅकग्राऊंड आहे अशी मंडळी या ठिकाणी येऊन मारामाऱ्या करतात, हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे सदस्यांनी देखील थोडं मला असं वाटतं लक्ष दिलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आपण जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे, पण आपण सदा सर्व काळ लोकांकरता सभागृह बंद करू शकत नाही. काही लोकांनी चूक केली म्हणून आपण तो निर्णय करू शकत नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण या सभागृहामध्ये खूप चांगले बदल केलेले आहेत. सभागृहाचा चेहरा आपण बदलला आहे. आता या सभागृहामध्ये पुढचं अधिवेशन हे मार्चमध्येच होणार आहे. या दरम्यान या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था उभी करून कुठलाही अभ्यागत येऊ द्या, बिना बिल्ल्याचा तो इथे दिसणार नाही. कारण असंही माझ्या लक्षात आलेलं आहे की अनेक लोक तुम्ही परवानगी दिलेली नाही, कोणी परवानगी दिली नाही तरी या ठिकाणी आतमध्ये आहेत, हे येतात कसे? आणि म्हणून मला असं वाटतं, मला चिंता यायची नाही, 2-4 लोक आले तर आले, फरक पडत नाही, पण याच्यातल्याच एखाद्याने येऊन जर इथे एखादी आतंकवादी घटना केली तर उद्याला याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि म्हणून इथे सुरक्षा व्यवस्थेमध्ये बदल करून आत येणारा जो व्यक्ती असेल, जसं आमदारांना बिल्ला लावून यावा लागतो, आता ठीक आहे नाही लावला तरी ते ओळखतात, त्यामुळे त्यांचं रिकग्निशन आहे, पण त्याच्याकडे कुठलं ना कुठलं ओळखपत्र गळ्यात असलंच पाहिजे आणि गळ्यात ओळखपत्र नसेल तर सुरक्षा रक्षकांनी त्याला बाहेर काढलं पाहिजे. हे झाल्याशिवाय या ठिकाणी मला असं वाटतं की या गोष्टी आपण निश्चितपणे करू शकणार नाही.